सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जे पाहून तुमच्याही डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पहिला पाऊस पडल्यावर शेतकऱ्यांना जसा आनंद होतो तसाच काहीसा आनंद नागरिकांना झालेला दिसतोय. व्हायरल व्हिडिओ तामिळनाडूतील रहिवाशांचा आहे. कावेरी नदीचं पाणी हळूहळू सुकलेल्या जमिनीवर वाहत येताना दिसले आणि स्थानिक रहिवाशांचा आनंद गगनात मावला नाही. नदीचं स्वागत करण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टी करताना दिसले. तेथील स्थानिक लोकांनी प्रार्थना केली, नैवेद्य दाखवला. काही जण पाण्यात हात घालून पाया पडताना दिसले, तर अनेक जण या क्षणाचा व्हिडिओ सुद्धा शूट करत होते. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री MK Stalin यांनी तंजावर आणि तिरुची जिल्ह्यांच्या सीमेवर असलेल्या कलनाई धरणातून कावेरी त्रिभुज प्रदेशात सिंचनासाठी पाणी सोडले. कलनाई धरणातून सोडण्यात आलेल्या कावेरीच्या पाण्याला पाहून गावकऱ्यांनी हा दिवस अगदी दिवाळी दसऱ्यासारखा साजरा केलाय. कावेरी नदीचं पाणी बघताच प्रत्येकाचे हृदय आनंदानं भरून आले. हवामान आणि पूर अपडेट्स शेअर करणारे तंत्रज्ञ नवीन रेड्डी यांनी हा व्हिडिओ पाहिला आणि सोशल मीडियावर शेअर केला. एकदा बघाच हा हृदयस्पर्शी व्हिडिओ. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ @NaveenAnkampalli या एक्स ट्विटरवर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओचं वर्णन करत ते फक्त पाणी नाही तर भावना, परंपरा आणि एकता आहे अशी कॅप्शन दिली आहे. नेटकरी व्हिडिओ पाहून भारावून गेलेत आणि नद्या अजूनही पवित्र घटक म्हणून पूजल्या जातात. कावेरी ही एक फक्त नदी नाही तर पिढ्यानपिढ्या वाहणारी जीवन, संस्कृती आणि नात आहे. लोक ज्या प्रकारे तिचं स्वागत करत आहेत त्यावरून दिसून येतं की निसर्ग आपल्या हृदयात किती खोलवर विणलेला आहे. अगदी अनेक कमेंट्स नेटकरी करताना दिसत आहेत.